त्यासाठी लागे घ्या लेडीज ला पाणी घेऊ कट करावा

का की सुर शिंदे यांचं एक शब्द अजून कोण आलं चाल ठीक आहे अध्यक्ष संग्राम पट्ट्या काय गाड्या सगळं असं प्लॅन केला तुम्हाला 900 शॉप तीन मजली जपाटी मागस घर आहे त्या ठिकाणी जवळजवळ चौऱ्याऐंशी प्लॅट आहे हा नियोजित म्हणजे नियोजित आराखडा आहे हाच फायनल होईल दादाला आवडलेला आहे अक्षयला फोन करा की इतके छोटे छोटे फोन करा एक काय झालं तुमचे

अजून एक खालच का संग्राम संग्राम पॉम्प भिड अध्यक्षाला की करायच प्रथम सर्व पत्रकारांना माझा या ठिकाणी नमस्कार आपण आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ज्या ठिकाणी पत्रकार परिषद आम्ही जे आयोजित केली आपण सर्व उपस्थित राहिला बारामती नगर परिषदेची निवडणुकी जेव्हा जाहीर झाली तेव्हापासून आमरा येथील काही घरकुल असेल अन्य प्रश्न प्रश्नावरती विरोधक वेगवेगळ्या वेग माध्यमातून खोटे नाटे आरोप करत आहेत हा प्रभाग चौदा आहे या प्रभागातून मिस आमच्या प्रभाग क्रमांक चौदा अ च्या उमेदवार आहेत ब मधून मी स्वतः नवनाथ सदाशिव बल्लाळ आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सचिन सदाशिव सातव निवडणूक जाहीर झाल्यापासून आम्ही घर देणार आम्ही शंभर घर एक लाख कुटुंबांना मोफत प्लॅट देणार अशा अनेक घोषणा विरोधकांकडे केल्या गेल्या या त्या घोषणाच्या अंमलबजावणी करणे हे शक्य नाही तुम्ही जागृत पत्रकार हे तुम्हाला माहित आहे पण येणाऱ्या काळात आज आपल्या समोर प्रतिभानगर सुहासनगरचं नियोजित घराचा प्लॅन या ठिकाणी आपल्याला मी दाखवण्यासाठी मुद्दा मानलेला आहे आम्ही फक्त आदरणीय अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री आहेत महाराष्ट्र राज्य त्यांच्या नेतृत्वात काम करत असताना आम्ही केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं खोटे आश्वासन किंवा खोट्या प्रलोभन दाखवण्याचं काम करत नाहीत आज तुम्ही पाहत असाल या ठिकाणी जे शॉप दिसतात तर टोटल नव्याण्णव शॉप आहेत त्यामध्ये हे तीन मधले शॉप असणार आहेत त्याच्या पाठीमाग आहे त्या ठिकाणी प्रतिभानगर जे इतर लोक आता राहतात सुहासनगरला जे लोक राहतात त्याच्या पाठीमागच थोडं शॉप असतील पाठीमागच्या बाजूला तिथं फ्लॅट असतील किंवा घरकुल योजना असेल हे टोटल घर आहेत दोनशे चौऱ्याऐंशी आणि आपण पाहिलं असेल की आता सेंट्रल पार्कचं काम प्रांत ऑफिसच्या बाजूला चालेल त्याच्या एक्झॅक्ट समोरच्या बाजूला येणाऱ्या काळात ही घरकुल योजना होणार आहे आणि आम्ही फक्त कुठे आश्वासन देत नाही येणाऱ्या काळात एक योजना आम्ही निवडून येणार आहेत निवडून आल्यानंतर आम्ही सभागृहामध्ये हा पाहिला तसं तर हा आम्हाला हा प्लॅन आवडलेला आहे हा फक्त आदरणीय आज दादांना प्लॅन दाखवून आणि त्याच्यावरचे कायदेशीर बाबींना पूर्तता करून याचे इस्टिमेट करून टेंडर काढलं जाईल हे त्या विषयाचा तिथला घरकुलचा प्रश्न तर आम्ही एक लवकर सुरू आणि आज प्रभाग क्रमांक चौदा मध्ये इंदपूर रोड भागामध्ये प्रचार करत असताना आमच्या लक्षात आलं की त्या भागात अनेक खूप अडचणी आहेत आमचे या ठिकाणी सहकारी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अक्षयजी शेलर असतील आमचे सहकारी सिद्धार्थ सोनवणे असतील त्या भागात फिरत असताना आमचे सहकारी सुरेशजी शिंदे असतील माजी नगरसेवक आप्पासाहेब आयवळे असतील अजितचे खांबळे असतील आम्ही त्या ठिकाणी प्रचार करत असताना आम्हाला इंदापूर रोडला दादो मध्ये एक गोष्ट प्रमुखाने आमच्या लक्षात आली त्या ठिकाणी गेल्यानंतर कालांतराने आमचे त्या ठिकाणी राहणारे माझ्या समाज बांधवांची घर खाली गेलेले आहेत म्हणजे अ कॉक्रिटीकरण करून वाल्यावर तीन घर आहे म्हणून खाली तीन तीन दोन दोन फूट खाली आहेत थोडा जरी पाऊस आला तर सगळं पाणी घरात घुसतं तिथली दैनीय अवस्था पाहिल्यानंतर एक सगळ्यात मोठी आम्हाला सुद्धा बेकार वाटले की तिथं आपल्याला विकास करायला लागेल तिथं विकास करायचा म्हणलं तर आता तिथं आम्ही काहीच करू शकत नाही कारण तिथं छोटे छोटे बोळ आहेत आतमध्ये जायला जागा सुद्धा नाही त्या भागाचा विकास करायचा असेल येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रयत्नातून स्थानिक दोन्ही नगरसेवक जे निवडून जाणारच आहेत लोकांचा आमच्या विश्वास आहे आम्ही पूर्व कामे केलेले आहेत आम्ही खोटे आश्वासनं देत नाहीत आणि आमच्या सहकार्याच्या जोरावरती आम्ही येणाऱ्या काळात इंदापूर रोड वगैरे नगर या ठिकाणी एक दोन तीन वर्षात घरकुलचं काम मार्गी लावू अशी आम्ही आपल्याला ग्वाही देतो आपल्याला काय प्रश्न विसरायचे असतील तर विसरावे आता काय झालं जसं प्रभाग चौदाची निवडणूक जाहीर झाली तशी शहरात झाली प्रभाग चौदा मध्ये जो काय तालिबान मध्ये अफगाणिस्तान येत आहे तेच नाही आम्हाला एवढा का, का अटॅक तुम्हाला निवडून यायचं जरुरी या लोकशाही आहे पण तुम्ही आरोप करत असताना तुम्ही पातळी विरोधकांनी सोडली खालच्या एकदम थराला जाऊन आरोप केले जातात की के हा प्रभागात विकास नाही विकास नाही तुम्ही साथ द्या ना तुम्ही घरकुल योजनेची जवळच काम सुरू होतं तुम्हीच आंदोलन करून बंद पाडता दुसरं बाहेरची ते लोक येत नाहीत ना आज हे घेण्याचं मागचं उद्दिष्ट की आम्ही घरकुल योजना राहू आम्ही हे करू आम्ही केलंय आणि दाखवलंय या अंतिम प्लॅन हाच असेल आदरणीय आजी दादांना देखील आम्ही जेव्हा प्लॅन दाखवलेला आहे हा त्यांना आवडेल तुमच्या माहितीसाठी सांगतो पुढं शॉप पाठीमागं सर्व खाली पार्किंग ठेवणार आहे आम्ही चार मधले इमारत असेल त्यामध्ये लिफ्टची बी सोय केलेली आहे आणि आम्ही वरती सोलर सिस्टीम बसवणार आहे त्यातून जी वीज निर्माण होणार आहे त्यावरती जे कॉमनची लाईट असेल लिफ्ट असेल अन्य ते, ते नागरिकांना खर्च येणार नाही असे आम्ही यामध्ये व्यवस्थित प्लॅन केलेला आहे आणि येणाऱ्या काळात नगरपालिकेच्या माध्यमातून विजय झाल्यानंतर निवडून आल्यानंतर हाच प्लॅन अंतिम असेल हा प्लॅन आम्हाला आवडलेला आहे आणि हा प्लॅन तुम्हाला देखील आवडत आमराय भागातील काही लोक असतील सेंटर पार्क झाल्यानंतर तिथं बारामती शहरातील सर्वच लोक त्या बागेमध्ये येणार आहेत आणि आमराय भागातील लोकांना जे नव्याण्णव शॉप होणार आहेत ते एक रोजगाराचं साधन असेल हॉटेल व्यवसाय असतील कपड्याची दुकानं असतील अन्य दुकानं असतील या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घरकुल योजनेचं काम मार्गी लावणार नाही कारण कस विरोधकांना माझ्या विरोधकांची जरा शॉर्ट टर्म मेमरी असेल मी पूर्वी नगरसेवक होतो तर त्या पुतळ्याच्या खाली होतो आणि माझी पत्नी दोन हजार बारा हो ते सतराच्या कालावधी होती ती संपूर्ण आमराईमध्ये होती त्यावेळेस मी त्या ठिकाणी कॉन्क्रीट करणं अख्खी त्या ठिकाणी कामं केली पण तिथे छोट्या छोट्या बोळ्या असल्यामुळे मला जास्त कामं करता आलेलं नाही आणि आता मी स्वतः आहे पूर्वी मी मी प्रभाग क्रमांक एकोणीस मधून निवडून आलो होतो पण नगर कसबा या ठिकाणी पंचवीस वर्षापासून एक मागणी होती सभामंडप समाज मंदिर मी एक वर्षात पूर्ण केलेलं आहे जगतापोस्ती म्हणून एक रोडचा चा पाठीमागाव तिथं बौद्ध समाजाचे पाच घर आहेत मेहर समाजाच्या जागा आहेत सात घरासाठी आदरणीय आजी दादाच्या माध्यमातून मी साडेतीन कोटीचे कामं केलेले आहेत आणि अन्य प्रभागात समर्थनगर असतील अंतर्गत रस्ते शेंडी वस्ते असतील अंतर्गत रस्ते संपूर्ण प्रभागात मी कामं केलेले मी तुम्हाला वाटतं खोट बोलतो तुम्ही माझ्या प्रभागात माझ्या परस्पर जाऊन आज माझ्या पक्षाची लोक किंवा नगरसेवक हो। आता जे उमेदवार तीस गे तिथे गेल्यानंतर ती लोक सांगतात की हा रस्ता नवनाथ बल्लाळ यांनी केलेला आहे ही लाईट नवनाथ बल्लाळ यांनी केलेली आहे हे पिण्याचं पाणी नवनाथ बल्लाळ यांनी देमाची हेच माझ्या मुळे माझ्या पक्षाच्या लोकांना शंभर टक्के फायदा होणार आहे विधानसभा लोकसभा शंभर टक्के सुटल तस पाहिलं तर आदरणीय दादा या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत अर्थमंत्री आहेत नगरपालिकेमध्ये आम्ही निवडून गेल्यानंतर आम्ही जे प्रस्ताव पाठव ते दादा आदरणीय आदरणीय आजी दादा नक्कीच मंजूर करतील आणि तसं पाहिलं नगरपालिकेचं बजेट किती आहे तुम्ही मला कोणी पत्रकार सांगू शकते का वार्षिक करातून किती उत्पन्न गोळा होतं आपल्याला आपण कोण सांगू शकतोय का आपण कोणी वार्षिक नगरपालिकेचं करात नेणार उत्पन्न कोण सांगू शकेल का तुमच्या माहितीसाठी सांगतो नगर बारामती नगर परिषदेला वार्षिक करापोटी पंचावन्न कोटी रुपये फक्त मिळतात त्यातील ते तो ते सगळा खर्च आहे का नाही स्वच्छ स्वच्छतेसाठी असेल रस्त्याची डागडुजी लाईट बिल कर्मचाऱ्यांचा बोनस महिलांसाठी विविध योजना यासाठी खर्च होतो आणि आता आपलं वार्षिक बजेट किती आहे आपलं वार्षिक बजेट आहे आताच साधारण एक आठशे कोटी रुपयाचं हे वरचे पैसे आले कुठून साडेसातशे कोटी रुपये कुठून येतात हे आदरणीय अजितदादा पवार या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत अर्थमंत्री असल्यामुळे हे विविध फंडातून हे पैसे उपलब्ध होते त्यामुळे बारामती शहराचा विकास होतो पंचावन्न कोटी काहीच करू शकत नाही विरोधकांचं असं म्हणणं आहे की नगरपालिकेचं एवढं बजेट तर कोटीहून अधिक कचरा कचऱ्याची एक कोटीहून पण बारामतीत कचरा दिसतोय का तुम्हाला प्रत्येकाच्या घरी सकाळी गाडी जाते कचरा जे पूर्वी आपल्याला माहित असेल की पूर्वी कचरा होता कचरा कसा बी टाकला जायचा आता तशी परिस्थिती नाही प्रत्येक भागात गाडी प्रत्येकाच्या दारा जातील कचरा प्रत्येक जण कचरा गाड़ी, गाड़ी टाकतो शहर स्वच्छ राहत ना शेवटी पैसे आपल्या आपणच देतो नगरपालिका त्यातच नगरपालिका या घचऱ्यावर खर्च करत आहे स्थानिक आहेत नाही

आपल्या भागातील चंद्रमणी नगर असेल आंबेडकर स्टेडियम असेल या ठिकाणी आपण व्यायामशाळेची सोय केलेली आहे क्रीडा संकुल पुणे यांच्याकडून आपण तिथे साहित्य उपलब्ध केलेलं आहे आमराई भागातील प्रबुद्ध नगर असेल नगर असेल या ठिकाणचे रस्ते आपण ही केलेलं आहे डांबरीकरण केलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्या समाज मंदिर असतील बौद्ध समाजाची किंवा येथील शेजारी शेजारीचं मंदिर असेल ही सर्व का, कामे पुनर्विकासाचा आपण या ठिकाणी केलं आहे मातारामाई भवन असेल मातारामाई बहुनची आपल्याला माहिती आहे अवस्था बेकार होती त्या ठिकाणी आपण वॉल कंपाऊंड करून आज या ठिकाणी अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण मा, माताराबाई भवन जवळजवळ पंचेचाळीस लाख रुपयाचं काम आ, त्या ठिकाणी केलेलं आहे तिथं आज सर्व समाजातील लोकांचे साधारण कार्यक्रम असतील विवाह असतील वाढदिवसाचे कार्यक्रम असतील आज कमी दरात आपल्याला त्या ठिकाणी कार्यक्रम घेता येतात भीमनगर या ठिकाणी जवळजवळ एकोणऐंशी लाख रुपयाचं काम आपण इथं दोन मजली भीमनगर या ठिकाणी वरती व्यायामशाळा आणि खाली सभागृह अशी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे भरपूर अशी काम आमराई भागातील माझी पत्नी मयूर शिंदे असताना केलेले आहे आता आम्ही त्या दिवशी दादांबरोबर चर्चा झाली दादा म्हणले की आमराई भागातील आता भरपूर काम झालेले आहे फक्त आता महत्वाचं काय की झोपडपट्टी पुनर्वसन आ, ही महत्वाचं आहे काही विरुद्ध आज या ठिकाणी चर्चा करत आहेत की ही झोपडपट्टी उठून तुम्हाला बाहेर ठिकाणी घर देण्यात येतील काही ही म्हणजे अशा आप प्रचार चालू आहेत पण मी सांगू इच्छितो की आज दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना आम्हाला त्यांची काम करण्याची पद्धत माहित आहे आणि लोकांना आंबेडकर वसाहत एवढं या ठिकाणी मी जाऊन बघा किती चांगली घरे या ठिकाणी लोकांना म्हणजे दिलेले आहेत त्या ठिकाणी त्याच प्रकारची त्याच्याहून अधिक जास्त कसं आपल्याला चांगलं करता येईल या ठिकाणी आपण करून घेऊ आणि महत्वाचा प्रश्न झोपरपट्ट पट्टी पुनर्वसन ही जागेवरच होईल आजी दादांना आमचं तसं म्हणजे आम्ही तसं बोललेलो आहे बाई त्यांचं बी आम्हाला आश्वासन आहे काय विषय नाही आणि एवढंच मी सांगू इच्छितो

जय मी इंदापूर रोड या ठिकाणचा रहिवाशी आहे आणि इंदापूर रोडला मी लहानाचा मोठा त्याच गल्लीमध्ये झालोय जिथले आता विरोधक प्रचार करत आहे तर वास्तविक पाहता मी जसं मला राजकारण करत आहे तेव्हापासून झोपडपट्टी पुनर्विकास या मुद्द्यावर राजकारण तिथलं होत आलेलं आहे पण जे आता विरोध करतात त्यांनीच बारामतीच्या विकासाला अडथळा येण्यासाठी आंदोलन या गोष्टी बऱ्याचशा केलेल्या आहेत म्हणजे मी जसं कळत अगदी गावळे मेंबर ही जी ज्या वेळेस होती झोपडपट्टी पुनर्विकासाचा ज्यावेळेस मुद्दा येतो त्यावेळेस स्थानिकांना भडकवून स्थानिकांना विरोधात दादा आपल्याला बारामतीच्या बाहेर पाठवणार दादा आपल्याला हितण उचलून दुसरीकडे टाकणार या गोष्टी अशा जनतेमध्ये पसरून त्या विकासाला अडकाटे आणण्याचा प्रयत्न ह्या विरोधकांनीच केलेला आहे त्यामुळं त्या विरोधकांच्या भुलता पण आता स्थानिक जनता बळी पडणार नाही मी तिथला स्थानिक आहे त्या स्थानिक जनतेमध्ये मी राहतो तिथल्या स्थानिक जनतेचं एकच म्हणणं आहे की आमचा पुनर्विकास आमच्या झोपडपट्टीचा विकास फक्त नवनाथ बल्लाळ मेंबरच करू शकतात का तर बल्लाळ मेंबर यांनी इथून माग त्यांनी दिलेले शब्द ज्या ज्या प्रभागात त्यांनी काम केलेले तिथे तिथे जाऊन त्यांनी तो शब्द प्रामाणिकपणे पार पाडलेला आहे आणि दुसरा विषय असा विरोधक पेरत आहे की बाबा खालचा उमेदवार दिला त्यामुळे वरती लोक नाराज आहे तर तो त्या आरोपाला तथ्य नाही का तर इथून माग इंदापूर रोड असेल दादासो नगर असेल येथील जनतेने बाहेरचा उमेदवार डोक्यावर घेतलेला हो आहे बाहेरचा म्हणजे अगदी पासूनचा काळ बघितला मग त्यानंतर प्रशांत नाना असतील आबा बनकर ते तर राहणारे पाटस रोडचे गालिंदे खालचे ते तर समाजातले हा उमेदवार हे दोन्ही उमेदवार तर समाजामधले आहेत समाजामध्ये राहणारे तळागाळातील लोकांचं काम करणारे उमेदवार आहे त्यामुळं ह्या जर जा पसरवला जातोय की खालचा उमेदवार दिल्यामुळे वरची लोक नाराज आहे तिकडच उमेदवार दिले तसं पाहता म्हणजे जनतेमध्ये तसं काही नाही जे काही नाराज वर्ग आहे तो फक्त हे पसरवण्याचं काम करत आहे मी स्थानिक राहिवाशाही आहे स्वातिता आईवडे असतील आणि नवनाथ बल्लाळ असतील यांचं काम तळागाळातील लोकांमध्ये आहे त्यामुळं आता येणाऱ्या निवडणुकीत तीन तारखेला तुम्हाला चित्र स्पष्ट होईल नवनाथ बल्लाळ आणि स्वातिताय या भरघोस मतांनी अगदी दादास नगर आणि प्रबुद्ध नगर मधूनच त्यांना लीड मिळा मिळालेला असेल एवढं मी तुम्हाला सांगतो कोणाची कुठली